देऊळगाव साकर्शाचे शेतकरी पुत्र कृष्णा चव्हाण यांच्याकडून पारंपरिक पद्धतीने दसऱ्याचा सण साजरा. मेहकर तालुक्यातील देऊळगाव साकर्शा येथील शेतकरी पुत्र व समाजसेवक कृष्णा चव्हाण यांनी दसऱ्याचा सण यंदा पारंपरिक पद्धतीने साजरा करीत सर्वांच्या कौतुकास पात्र ठरले आहेत. कृष्णा चव्हाण यांनी यांच्या पंजोबा आणि आजोबांनी जपलेल्या परंपरेनुसार बैलगाडीचा वापर करून दसऱ्याचा सण साजरा केला. आजच्या आधुनिक युगात इलेक्ट्रिक वाहने, यंत्रसामग्री यांचा वापर वाढलेला असतानाही त्यांनी पारंपरिक पद्धतीला महत्त्व देत जुन्या संस्कृतीचा वारसा जपला आहे. ते म्हणाले की, पूर्वी आमचे पंजोबा आणि आजोबा बैलगाडीद्वारे माल वाहतूक करत असत. आज तंत्रज्ञान प्रगती झाले असले तरी बैलगाडी आणि हे आजही शेतकऱ्यांचा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. शेतीचे अनेक कामे अजूनही बैलगाडीशिवाय पूर्ण होत नाही. कृष्णा चव्हाण यांच्याकडे गाय, बैल, बकऱ्या यांचे पालन करण्यासाठी येत असून ते त्यांची सेवा करून उदरनिर्वाह करतात. शेतीतील बहुतेक काम ते आजही बैलगाडीवरच पार पाडतात. कृष्णा चव्हाण हे राजकीय, सामाजिक, क्रीडा व समाजसेवा क्षेत्रात देखील सक्रिय असून त्यांच्या कार्यामुळे गावातील तरुणांमध्ये एक प्रेरणास्त्रोत म्हणून ओळखले जातात. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, देऊळगाव साकर्शा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.